नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत देवपूजेचे 16 नियम. हे नियम पाळल्याने देवपूजेचे पूर्ण फळ मिळते. 1. एका दिव्याने दुसरा दिवा पेटवू नये, घरात आजारपण येते. देवांना नमस्कार करताना डोक्यावरील टोपी काढावी. देवघरात पाळावयाचे 16 नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवांची पूजा केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून कळत नकळतपणे देवघराबाबतीत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर हे देखील देवांचे घर आहे. मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना? आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असले पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती devpuja करणार? घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर असले पाहिजे. देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साही राहते. पण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. 1. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. 2. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावयाचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. 3. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असू नये. 4. आपल्या देवघरातील देवाऱ्यात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती असावा. 5. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. 6. आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहिती असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा मूर्ती असणे गरजेचे आहे. 7. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवतांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवावयाची नसतात.
8. देवघरातील शाळीग्रामवर अक्षदा कधीही वाहायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री devpuja करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. 9. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणावयाचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. 10. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र कधीही घालू नये. तुपाचं आणि तेलाचं निरांजन वेगवेगळे असावे. 11. समईच्या ज्योतीवर निरांजन दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. 12. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो आपण त्यांना 13. समईमध्ये 2 वाती एकत्र करून एक वात करावी व अशीच वात लावावी. एक वात लावून समई कधीही पेटवू नये. 14. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणावयाची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेलेच कधीही चांगले. 15. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने म्हणजे तर्जनीने गंध लावावा. स्वतः मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने लावावा. 16. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. 17. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. 18. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवतांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घरातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही, ते ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजेत. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.